अकिवाट-तेरवाड येथील श्री तुकाराम महाराज मंदिरात हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात संपन्न. अकिवाट मजरेवाडी हेरवाड तेरवाड येथील श्री तुकाराम महाराज मंदिरात सालाबादाप्रमाणे श्री ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. श्री गुरु तात्यासाहेब वासकर महाराज व श्री गुरु अप्पासाहेब वासकर महाराज यांच्या कृपाआशीर्वादानं एकवीस मे ते सत्तावीस मे अखेर सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहामध्ये सुधाकर शिळे महाराज, एकनाथ मुळे महाराज, पांडुरंग तवंदकर महाराज, पुंडलिक कोळी महाराज, विवेक मुळे महाराज यांची प्रवचनं तर पुरुषोत्तम मुळे महाराज, बाळू पाटील महाराज, प्रभुकर वासकर महाराज, तुकाराम पवार गुरुजी, शहाजी पाटील महाराज, ऋषिकेश वासकर महाराज यांनी आपल्या कीर्तनातून समाज प्रबोधन केलं. यावेळी तेरवाड, सौ सैनिक टाकळी, टाकळीचा टाकळीवाडी, अकिवाट, चंदूरटेक, हेरवाड, दत्तवाड, दानवाड, इचलकरंजी, कल्लोळ, घालवाड, कुटवाड, अब्दुललाट, मजरेवाडी, खिद्रापूर, घोसरवाड, मांजरी, इंगळी, नसलापूर, मानकापूर, पोवार, वाळकेकोडी, आरकेनगर, आनंदनगर व परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मंदिराचे विश्वस्त न्यायशास्त्री राजाराम महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह संपन्न झाला. या सप्ताहास अवधूत पुजारी विकास पवार, मायाप्पा नरुटे, विठ्ठल वाळके, सुनील तवंदकर, मल्लाप्पा नरुटे, चंद्रकांत मोरजकर यांचे सेवेकरी म्हणून सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी तेरवाडहून संदीप अडसूळ.